ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील खोपट परिसरामध्ये पंचशील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ 1970 साली या मंडळाची स्थापना झाली. उत्सवाचं हे 56 वर्ष आहे. या मंडळाच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात, अशी माहिती मंडळाचे कार्याध्यक्ष श्री सचिन भोसले यांनी दिली. अत्यंत दिमाखामध्ये या ठिकाणी गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. या गणेश उत्सवाच्या निमित्ताने स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातून नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, मोदकांचा स्पर्धा, फॅन्सी ड्रेस आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याचप्रमाणे विविध खेळांचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात येतं. शुक्रवार 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते 2 या वेळामध्ये सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती देखील यावेळी श्री सचिन भोसले यांनी दिली.
आमचा हा गणेशोत्सव 1970पासून सुरुवात झालेली. पाच वेगवेगळ्या समाजाच्या लोकांनी आणि इथल्या गॅरेजमध्ये काम करणाऱ्या लोकांनी याची स्थापना केली, सुरुवात केली. स्पेशली आमच्याकडे जे अण्णा देशमुख होते, ते इतके वर्ष सगळं कार्यभार बघत होते. त्यांच्याबरोबर प्रवीण सिंगचे वडील, तसेच आमचे मुन्ना सिंग, आमचे प्रेमनाथ सिंग, आमचे मनोज वाजपेयीजी, मनोज सिंगजी आणि आपले अजून सल्लागार कोण आहेत आपले, प्रभाकर, ते घेतलं ना, आप्पा देशमुख आणि हे सगळ्यांनी ही सुरुवात स्थापना करून आज आम्ही जी काही आमची मुलं मुलं सगळी एकत्र येऊन काम करतो आणि पुढे घेऊन जातो. विशेषतः अध्यक्ष शैलेश देशमुख हे इथे पूर्णपणे वेळ देतात, सहकार्य करतात. त्यांच्याबरोबर आपल्या मंडळाचे सेक्रेटरी आणि खजिनदार जे आहेत ते आशिष कांबळे आहेत, त्यामुळे ते पूर्णपणे वेळ देतात, करतात. प्रवीण सिंग आहेत, रामा सिंग आहेत, आमचे विशाल सिंग आहेत. हे सगळेजण इथे प्रत्येक वेळी सगळ्या कामाला आणि पुढाकाराने करतात. दररोजचा आमच्याकडे वेगवेगळा कार्यक्रम केला जातो. आज मुलांची स्पर्धा झाली, त्यानंतर आम्ही चित्रकला स्पर्धा आहेत, आज खेळ झाले, 56 भोग आहे. 56 भोग झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही इथे पाककला स्पर्धेचे कार्यक्रम ठेवतो. एक दिवस आम्ही मोदकाचा कार्यक्रम ठेवतो. त्यामुळे जवळजवळ 1100, 1111 असे मोदक इथे जमा झाले होतात आणि त्यानंतर तेच मोदक देवाला नैवेद्य दाखवून सगळ्या घरचे येतात आणि प्रत्येकजण कोणी 10 आणतं, 25 आणतं, 50 आणतं, 100 आणतं, तसंच इच्छेनुसार ते आणतात. त्याचा नैवेद्य दाखवून परत आम्ही नंतर ते मोदक खाण्याची स्पर्धा ठेवतो. जर बघितलं तर आणखीन आपल्याकडे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर हे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने इथे नेहमी रेग्युलर घेतो. म्हणजे आमच्या मंडळातले मुलं उत्साहाने जवळजवळ 50-60 बाटल्या त्या जमा होतात, मुली काम करतात. डेकोरेशन बघितलं असेल तर डेकोरेशनलाही मुलींची विशेषतः त्यांनी लक्ष देऊन, मी नाव घेऊ इच्छितो, आमची रिचा सिंग, आमची ज्योती सिंग, आमची आर्या तिवारी या मुलींनी वेळ देऊन स्वतःचं गणपती घरातला आहे असं इथे काम केलं. 5-5 वाजेपर्यंत सकाळच्या थांबल्या, फुलं आणायला गेल्या, चॉईस केली. घरातल्यांना आई जर बोलवते तर वडिलांना सांगितलं की जर आईला समजवा, आई वडील बोलवतात तर आईला सांगितलं वडिलांना समजवा, हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे हे कसं आहे की एकाने होणारा उत्सव नाही आहे, हे सर्वांना मिळून सगळ्यांच्या एकजुटीने होणारा उत्सव आहे. त्यामुळे हा आम्ही विशेषतः आणि चांगल्या पद्धतीने करतो. आमची ही मंडळी आहेत ती वाट बघत बसतात वर्षभर की गणपती कधी येणार, केव्हा येणार, काम करणार, ते एकत्रित सगळ्या गोष्टी करायला मिळणार. राज खरवार आमच्या जो आहे त्यांनी पण सुद्धा आणि राजू खरवार यांनी पण विशेषतः इथे सगळं काम केलं. त्यामुळे सगळ्यांच्या सहभागाने, सगळ्यांच्या एकजुटीने काम होतं. आणि आमचा बाप्पा जर बघितला, 56वा वर्ष आहे, हा नवसाला पावणारा बाप्पा आहे. जर तुम्ही बघितलं तर इथे प्रत्येकजण आपल्या इच्छेनुसार शक्ती जसं जमतं तसं कोणी कधी काही दान देतं, कोणी काही वस्तू अर्पण करतात, त्यांना त्याचा अनुभव येतो. कधी कधी ओढाचढी असते, ह्यांनी हे दिलं म्हणून मी देतो, हे पण होतं, पण काही हरकत नाही, बाप्पाला येत आहेत ना वस्तू. त्यामुळे आमच्याकडे, आमच्या बाप्पाकडे बऱ्यापैकी सगळ्या वस्तू जमतात आणि सगळा उत्सव हा एक घरच्यासारखा, कुटुंबासारखा इथे आम्ही करतो. तसेच ठाण्यातल्या आणि आमच्या खोपट सिद्धेश्वर आणि चंदनवाडी प्रभागातल्या सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या तसेच गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे हे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ठाणे शहरामध्ये आले होते. यावेळेस निवडणुकीच्या दृष्टिकोनातून श्री राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे संघटन बांधण्याच्या दृष्टिकोनातून अधिकाधिक सशक्तपणे काम करा असा सल्ला देखील राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव, श्री अभिजित पानसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस श्री राज ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर देखील भाष्य केलं. त्याचप्रमाणे या संदर्भात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घ्यावा असे देखील श्री राज ठाकरे यांनी म्हटलं आहे.
तो झाला आता विषय.
का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील. पण माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंब्र्याच्या खाडीकिनारी साफसफाई सुरू असताना कर्मचारी वर्गाला एका पिशवीत मतदार ओळखपत्र आणि पॅन कार्ड मिळाले. ही माहिती मिळताच काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील यांनी गणेश घाट परिसरामध्ये धाव घेतली. त्यांनी संबंधित कागदपत्रांचे फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यातील काही मतदान कार्डांवरील पत्त्याची चौकशी केली असता येथे कोणीही वास्तव्यास नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे ही ओळखपत्र बोगस असल्याचं काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे. वोट चोरीचा पुरावा हा काँग्रेस पक्षाने पुढे आणला असल्याचा दावा देखील या निमित्ताने काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी केला आहे. ही बोगस ओळखपत्र नेमकी कशी तयार झाली, त्यासाठी कोणतं आधार कार्ड, रहिवासी दाखले, मोबाईल क्रमांक सादर करण्यात आले, याची चौकशी व्हायला हवी अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरवसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरवसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, जय देव जय देव.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती. निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ.
भान हरपले सुंदर मंगल मूर्ती.
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालालजी भोईर यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्ते, मित्र, हितचिंतक आणि कुटुंबियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती, माजी नगरसेवक श्री हिरालाल भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU, shop number 2, Tamanna cooperative housing society, near Domino's pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9920134957. यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. Dharmaveer Anand Dighe यांच्या मुशीतून तयार झालेले आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेणारे ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक आणि शिवसैनिक श्री ज्ञानेश्वरजी गायकवाड यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवसैनिक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण, शिवसैनिकाने नेमकं काय काम करावं याचा वास्तुपाठ घालून देणारे श्री ज्ञानेश्वर गायकवाड यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राज्य शासनाने ई बाईक टॅक्सी धोरण निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार संबंधित संस्थांनी परवाने काढून आपली ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करावी. तथापि शासनाच्या आदेशाला न जुमानता परवान्याशिवाय अनधिकृतपणे बाईक टॅक्सी सेवा सुरू असलेल्या रॅपिडो, ओला, उबर यासारख्या कंपन्यांवर मोटार परिवहन विभागाच्या वतीने कारवाई सुरू राहील, अशी माहिती परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी मुंबई महानगर परिसरामध्ये बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर सेवा परवाना प्राप्त न करता सुरू ठेवण्यात आल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांकडून आल्या आहेत. या संदर्भात दाखल झालेल्या जनहित याचिकेवर सध्या मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. ई बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर धोरण निश्चितीची नसती शासनाच्या विधी आणि न्याय विभागाकडे विचाराधीन आहे. यावरच लवकरच निर्णय होईल. तोपर्यंत संबंधित कंपन्यांनी आपली बाईक सेवा बंद ठेवून शासनाला सहकार्य करावं, असं आवाहन देखील श्री सरनाईक यांनी केलं आहे.
महापालिका क्षेत्रात असलेल्या 37 अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी संवाद साधून या इमारती तातडीने रिक्त कराव्यात, असे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. विरार येथे घडलेल्या इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका क्षेत्रातील अतिधोकादायक इमारतींचा आढावा घेण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या या बैठकीत आयुक्त सौरभ राव यांनी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी सातत्याने संवाद साधून त्यांना अशा इमारतीत राहण्यास असलेल्या धोक्याची कल्पना देऊन त्या इमारती तातडीने रिकाम्या कराव्यात, अशा सूचना देखील या निमित्ताने आयुक्तांनी दिल्या आहेत. महापालिका आयुक्तांच्या दालनात झालेल्या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर रचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात 93 अतिधोकादायक इमारती असून त्यापैकी 56 इमारती रिकाम्या करण्यात आल्या आहेत. उर्वरित 37 इमारतींमध्ये 191 कुटुंब वास्तव्याला आहेत. पावसाळ्यापूर्वीपासूनच या संदर्भात महानगरपालिका संबंधितांशी संपर्क साधून इमारती रिक्त करण्यासंदर्भात विनंती करत आहेत. आपापल्या क्षेत्रातील सर्व अतिधोकादायक आणि धोकादायक इमारतींवर आवश्यक त्या सूचनांचं फलक पावसाळ्यापूर्वी लावण्यात आले होते, ते फलक पुन्हा लावण्यात यावेत, असे आदेश देखील आयुक्तांनी दिले आहेत. नौपाड्यामध्ये 37, 27, उथळसर 7, दिव्यामध्ये 2, मुंब्र्यात 1 अशा अतिधोकादायक इमारतींची संख्या आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.